नमस्कार. संपूर्ण जगामध्ये इस्लाम आपल्या जिहादी कर्तृत्वावर हैदोस घालत असताना भारतातील काँग्रेसी राजवटींनी भारतामध्ये हिंदूंना दहशतवादी सिद्ध करण्यासाठी Sanatan संस्थेसारख्या सात्विक आणि निर्मळ संस्थेतल्या कार्यकर्त्यांना dabholkar खून खटल्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला आणि हिंदूंना दहशतवादी सिद्ध करण्यासाठी हा एक जालिम उपाय शोधला आणि यामध्ये डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि ॲडव्होकेट पुनाळेकर यांचा बळी देण्याचं कट कारस्थान हे इथल्या काँग्रेसी नेत्यांनी रचलं. मात्र भारतीय न्याय संस्थेनी डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि पुनाळेकर यांना निर्दोष मुक्त करून Hindu दहशतवाद जो नसलेला Hindu दहशतवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, याला मुळाशी सुरुंग लावून हा विचार उद्ध्वस्त केला आणि या भारतामध्ये Hindu हा कधीही दहशतवादी असू शकत नाही, Hindu हा कधीही आतंकवादी असू शकत नाही, यावर पुन्हा एकदा भारतीय न्याय संस्थेनं शिक्कामोर्तब केला आणि या Sanatan संस्थेच्या साधकांना निर्दोष मुक्तता करून कोर्टाने न्याय दिला आणि खऱ्या अर्थाने Hindu दहशतवाद या विचाराला तिलांजली दिलेली आहे. मात्र या तिघांनी आणि विशेषतः डॉक्टर तावडेंनी सोसलेला हा जो तुरुंगवास आहे, हा तुरुंगवास देव देश धर्मासाठी याची नोंद राहील, याची नोंद करण्यात येईल. आणि मी या तिन्ही साधकांचं मनापासून अभिनंदन करतो, Sanatan संस्थेचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या सगळ्यातून त्यांना भगवंतांनी हात दिलेला आहे, या सगळ्यातून ते मुक्त झालेले आहेत आणि पुन्हा एकदा आपल्या देव देश धर्माच्या कार्यासाठी ते अग्रेसर राहतील अशी भगवंताच्या चरणी विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.